हमारे फुलं है, हमको नींद आई वजह सो सकते हैं. घाबरे ना ताऱ्या मारे ना मी तर अख्ख्या उठते त्याने.
हे बघा, भाऊ प्रेमात एडा झालाय. गाई, आता ही एक गाडी आली आणि ही बघा, बाई पण भारी देवा. झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी घर के पटापट. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन तडकत्या भडकत्या ब्लॉगमध्ये. आणि आपण आज जातोय डायरेक्ट गावाला आणि आपली गाडी तयार झाली आणि हे बघा, हे निघले. केव्हापासून सांगतोय, लय टाइमपास करताय. तर फायनली आता कसं तरी निघलोय आणि बघू रस्त्याला तर लागू. आणि ही बघा, ही अनु आमची आप्पा आणि तो एक आपा. तर चल का दीदी लवकर.
हाय, आता तुम्ही
चला लवकर निघू आपण, भेटू डायरेक्ट रस्त्यामध्ये. हे बघा, ही आली आणि एक. चला बसा चेंडरे मेंढरे.
हमारे फुलं है, हमको नींद आई वजह सो सकते हैं. गाईस
जाता जाता डायरेक्ट सोयी जाईन आम्ही, नाही का झोपणार नाही बाई मी.
गाईस, सकाळी लवकर उठवल्यामुळं मला लई झोप लागेल, सो I am sleeping.
आणि आपली मामी पुढं बसली. मामी मोदक नका खावा का? तुमचा बी उपास आहे?
काय ग?
तुमचा आहे का? तर चला, यांची तर काही नाही, पण आपण रस्त्यात खात खातच जाणार आहे. आपलं काही खाली जाणार नाही आणि आपल्याला खाल्ल्याशिवाय होणार नाही. तर चला फायनली मंदिराचं दर्शन करून घ्या हनुमानांचं.
चला समर्थ.
चला.
गाईस बैठो. घाबरे ना ताऱ्या मारे ना मी तर अख्ख्या उठते त्याने.
हे बघा हे.
म्हणजे अंगणात होता.
तिथं बाथरूम आहे ना त्यांचं.
बाहेर त्यांच्यामध्ये.
हा, तिथं कंपाऊंड मध्ये निघाला चांगला लांब लचक होता आणि
चला फायनली रस्त्याला लागलोय. बघू शकता धुळ्यात असं सुरुवात सकाळी व्यायाम करणारे राहता. हे बघा.
नाही, मॉर्निंग वॉक तेव्हा त्याच्या.
ए अनु, तुझे नातेवाईक तेव्हा ते गेले. गाईज, चला फायनली आम्ही आता किती पार केला असेल आपण.
नाही हो, नगरपालिकेत ना. हा.
लायसन आहे आमच्या. चला मंदिरात जाऊ.
नाही रे.
फायनली आम्ही आता गणपती मंदिरासाठी आलोय. आणि हे बघा हे.
चप्पल घालून
उदय झाली मग झोप?
मग का पडून
बाशी ना तुम्ही त्याच्या जवळपास बाशी ना, तुम्ही बाशी ना का?
नाही झालं.
तर चला जाऊ मंदिरात.
ही दीदी तर पुण्य
आणि इथं निश्चित झोपा काढते केव्हाची.
उठून आली.
झोपायला देते गाडीत.
आणि इथून नंतर आपल्याला तिथं जायचंय. तिथं वरती अशी मजा आली होती ना.
महादेवचं मंदिर आहे.
हा माझ्या. चला, पुरी गँग निघली आपली.
नाही, पुढच्या सगळं.
हाय गाईस.
हाय का ते?
सांगते पन्नासला दोन द्या, किचन नाही देते तू.
ते नाही का इथं?
फोटो नाही शूट करताय.
चला जाऊ मंदिरात. अरे आता आम्ही मंदिरात जातोय. मधी मोबाईलला एंट्री नाही म्हणून इथूनच दर्शन घेऊन घ्या तुम्ही गणपती बाप्पांचा. चला दर्शन घेऊ आणि मग बघू चांदवडच्या पण मंदिरात जाऊ, तिथं पण दाखवतो तुम्हाला.
आणि गाईस पुन्हा छान मंदिर आहे.
ही बघा ही ब्लॉग मध्ये यायसाठी दर्शन घेऊन घेऊ बाहेर जाताना कंटिन्यू. आपलं फायनल आहे आता दर्शन झालंय आणि आपली पलटणपुरी माग आहे. चला चला जाऊ.
टिक्काच आहे ना ते.
चला गणपती बाप्पाचं दर्शन झालं. कसं वाटलं तुला?
खूप छान.
महादेवाला नाही
भाऊला नाही घेऊन दिला म्हणून ती मनात नाशी दुखावली आहे थोडीशी.
टेडी बिअरने घेऊन दिलं किचन टेडी.
का वरती जायचं का नाही?
आणि आपल्या भाऊने आंघोळ नाही केली म्हणून तो तर काही आला नव्हता.
हा.
हा जाऊ देवीला.
हायजेनिक.
आता आपण लांब जाणार आहे.
चला
नाशिक बिसिक जायला तर.
तर चला जाऊ आता खाली देवीला.
दुसऱ्या
आणि या भाऊचं म्हणणं आहे उदयचं किती पतंग काढ वायरीला. पतंगी दहा घेतल्या जातील भो. अजून बायका पोरं पोचायचे मला. चला फायनली आपलं आता दर्शन झालंय. आता निघू आपण बाहेर.
इकडचं मंदिर.
चला जाताना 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 नाही का. चला बघू शकता तुम्ही देवीचं. तिचे दुकानं उघडले नाही पूर्ण. चला जाऊ आपण आणि काहीतरी खाऊ, भूक लागली आता. त्याला बी बोलवा जाय मग साहेब, लवकर बोला ना. गाडी त्यांतो.
तिथे घेऊन जाऊन अरे
ओय थांब तो बाई.
सही ना.
हा
वडापाव वडापाव.
गाणं म्हणू जाय म्हण ना रे. आणू गाणं म्हण,
काय?
गाणं म्हण ना.
हा
आदरे दे झालं का जेवायला?
चहा घ्यायला थांबले. चल मग आपण वर जाऊ.
गाइस, ओ गाइस, मेरे को लो ना गाइस, गाइस ये देख सकते हैं आप.
चला आपण वर जाऊन खाऊन घेऊ.
याला देऊच नका वडा.
चला वर जाऊ.
बावळट
असं काय आरवाय मारताय रे?
चिमणी आहे ना तो चमण्या.
अरे ऊसाचा रस प्यायचा आहे का? ते पाहिजे तिथं कुच्चा आहे तो चावून घे.
कुच्च्या पाण्यात धुवून घे त्याला, रसून जाईल त्याचा.
भारी वाटतंय वातावरण.
वरती पण मंदिर आहे बघ तिकडे ऑरेंज.
तिथं कोण गेला असेल का? तिथं गेला असेल का काहीच कोणी तिथं?
उदय
तेव्हा इथून दोन तीन तरी मारले.
उदय लग्न केव्हा करतोय मग?
हे बी सगळं टाकणार आहे तू व्हिडिओ.
पुढच्या वर्षी मी बाबाला सांगणार आहे, बाबा चार पाच बजे टाक.
चला गाडीत जाऊन खाऊन घेऊ, तोपर्यंत ते बी येऊन जातील वर, मग निघू आपण डायरेक्ट. चला खायला आणलंय, आता खाऊन घेऊ आपण पटापट.
घेवा
नीट बोल.
आणि ते कुठे दिसतंय का ते इथून? ते बघा, ते येऊन गेले, तिथं चढताय. हे भाऊने आंघोळ नाही केली म्हणून भाऊ नुसता खाली पळतोय. चला आपण बी लवकर खाऊन घेऊ, नाही निघायला तयार होऊन जाऊ.
जरा मला भरलाय नको बाई, मला टेन्शन आहे.
ठेव इथं. काय झालं दोन्ही.
माझं.
चला पटापट खाऊन घेऊ.
जेवायला तेरी दादरी दी.
चला आता सी एन जी भरायला थांबलो आम्ही फायनली. आणि हे बघा, हिला तर फुलांशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. सी एन जी भरू फरक रपा रप रपा रप डायरेक्ट. ही फुलं
पांढऱ्या होत्या, पांढऱ्यावरून गुलाबी होता पाय समाते.
भाऊ प्रेमात येडा झालाय, त्याला सोडून गेली वाटतं कोणीतरी. किती विचार करतोय बा तो. आणि ही बघा, ही बी सदम्यात गेली, सदम्यात गेली ही बी. बघा गाईज, आमच्या घरात एक ना एक ब्लॉगर बनताय. की आमची पिढी पुढे जाते आणि सक्सेस होईल काहीतरी. एक ना एक ब्लॉगर बनताय आपल्या घरात.
व्हायला पाहिजे काहीतरी प्रोग्रेस.
करा करा. हा बघा शूट चालू आहे, ब्लॉगिंग चालू आहे. आणि ती बघा ती.
सोनीची गाडी नसती घेतली. आता बाया बा कांता ती गाडी आहे चालवणार.
गाईज, चला आता आम्ही उतरलोय थोडंसं टोलला. डायरेक्ट इथं आली. तिला बावल्यांशिवाय काहीच दिसत नाही दुसरं. काय का कोणीच नाही.
साडे नऊशे म्हणतो तू एवढे.
कोणता याच मोठा नाही का तो?
अरे वो छोटे छोटे कितने के थे?
गाय का वाटतं दीडशे रुपये का? हे बघा भारी पण
पाचशे रुपये दे.
किती आता आवडल्या नाही तिथं. आणि रेट तर एवढे सांगताय, सहा फुटाचा होता तो. चला काहीतरी घेऊ.
कोणती घेतोय? स्प्राईट घेतो का थम्सअप घेतो?
काय काय आहे?
ए बाई, पंचे पंचेचाळीसच्या खालच्या मोठ्यावाला.
एकच घेऊन घे स्प्राईटच मग.
मोठी स्प्राईट घेतो.
चालते स्प्राईट.
मग त्याला काय तो हळूहळू घेऊन घे. नाही पण
चला काहीतरी थंड घेऊ आणि आपण बी थंड होऊ.
स्प्राईट घ्यायची का रे?
घे ना काही बी.
थंड देणार आहे.
किचन इथं फक्त ऑर्डर आहे, तिथं किचन आहे. चला थंड घेतलाय आपण, आता थंड पिऊ आणि मग परत कंटिन्यू जावं लागेल आपल्याला. अजून तरी पाच सहा तास आहे आपला अजून. अजून आता किती झाले? सातला निघलो तर बारा वाजले. चला काय का काय एक्सपायर
चाळीसची दे रे. हा ना, चाळीस आहे ना,
नाही ना, पंचवीस नाही, पंचेचाळीस.
चाळीस एम आर पी ना.
हा, एम आर पी आहे चाळीस आहे, पण आम्ही नाही देत, पंचेचाळीसला देतो.
दे रे. तू का म्हणून का घेतोय माझं फक्त?
गाईज आता ही एक गाडी आली आणि ही बघा,
झोपेल झोपेल पा झोपेल वरती.
नका रे, नाव नको घेऊ पोरीचं.
एकटी बसली हा. रील्स बनवतोय नाही दिसत. हाय गाईस, हमने हम दूसरी गाड़ी करने.
ही बघा बघा ही.
हो देखो एक
आणि ही आमची अर्धी पलटण याच्यात चालली. चालला उदय तिकडं, आम्ही चाललो मस्त आता बाहेर.
जाय रे जाय. तुम्ही बघू शकतात. बाई असं काय पाहतोय, तुला का सुधरत नाही रे?
खंगरी. चला गाईज यांची गाडी आहे आणि आता आपण या गाडीत जाणार आहे. बाकीचे अर्धे जण तर गेले, मग आपण पुढं गॅस भरू आणि मग डायरेक्ट पाहू कुठं जायचं आपल्याला.
हे मी गुगुआ पसरवून दिला रे.
नाही का पुसलंच गेलाय डायरेक्ट.
याची काम उन्हाळ्याचा किती तो हे.
चला आता फायनली निघलोय आम्ही आणि आता दोन गाड्या आपल्या एका मागे एक राहणार. गॅस भरू आणि मग डायरेक्ट डांगे डांग.
हे काढू का रे सीट?
चेहरा खराब नाही. चला आता थांबलोय आम्ही गॅस भरायचा. आणि पुढे एक गाडी आहे आपली.
हा पण मग इकडे ये ना आता.
दोघी गाड्या आपल्या सोबतच राहतील शेवटपर्यंत. बघू आता कुठं थांबायचं आहे पुढचा स्टॉप. आता सी एन जी भरायला थांबलोय आम्ही आणि ही गँग आमची.
स्टिंग या दोघा मध्ये तुला स्टिंग ठेवलेली आईच्या बाहेर.
बघू आता कसे बसले हे गाडीमध्ये. अरे काय लावलं का तुम्ही झोपायचे?
अरे तुझे ब्लॉग बनवायचं सोड का तू. हा काही भी
बोर नाही होणार
हा
पकडतो.
आता, एकदम टकाटक जायचं स्पेशल
पैसे नहीं है, जाओ जाओ. मैं पागल हूँ, मैं पागल हूँ. एक रुपए भी नहीं है, चलो निकलो निकलो निकलो.
गाडीत फॅमिली. बर का, सोनू काकाचा आहे त्याचा, सोनू काका.
याच तो भूतानचा राजा म्हणजे कासारा घाट.
बघा आम्ही आता त्याच्यात आहे.
बाई पण भारी र.
कसारा घाट. I my mistake. आता तर काही नाही, दिवसा दिसलं भूत तुम्हाला भेट.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा. काही हे बघा आता एक खादोड असे सुटले ना, आता कधी खाल्लं नाही यांनी.
आणि त्याच्यामध्ये मी
किती दिवसापासून जेवणाचे बाकी आहे का तुम्ही? बस.
याला कधीच खायला भेटलेलं राहत नाही. हे बघा बघा.
आणि आता कुठं बी आज म्हणतो
काय थंड नाही आणलं का रे?
तू नया.
दरबंद कर. ही पाय नाही.
आणि ती बघा ती कोणी तिच्यात घ्यायला नको म्हणून
बसायला जागा नव्हती.
ये इकडं बसलंय. चला आपण खाल्लं नाही, फक्त पिलाय चहा, मग जाऊ कुठं तरी. अजून पन्नास साठ किलोमीटर जायचंय आम्हाला. अरे आता नाही रे.
चांगलं आहे का कॉफी? चांगली.
पुरी पलटण आता उतरली आणि आता आम्ही चाललोय मंदिरात. तर पाच मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ आणि मग डायरेक्ट घरी. शेवटचा पॉइंट राहील आपला. मग उदय आंघोळ केली नाही ना, दुरून पाया पडा. चला आपल्याला इथं मध्ये मंदिरात जायचंय. चला.
कोणती दाखव?
ही पण
पप्पाची घेईल तीच घ्या आता मग ते मला नाही म्हणणं चांगलं नाही.
पप्पालाच घेऊन द्या, पप्पाला जी घ्यायची.
आपणच गिफ्ट करून देऊ मम्मी ते मामा. तर गर्दी किती आहे आणि आमचं दर्शन तर झालंय आता. आणि इथं काय घेत आहे? घेतलं का ग? बघ ना मग. चला फायनली आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता कुठं जायचंय?
आता आपण
गरम पाण्याच्या कुंड्यावर जातोय आम्ही. एक एक स्पॉट आमचे तर वाढतंय, मग आता बघू कुठं जायचं. चला मी बघू शकता आपली पुरी टोळी
सरक रे आईच्या गाडीला.
हळद होणार आहे फायनली. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय आणि तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग जर झाला तर तो पण कंटिन्यू करू. Let's go.